तुमच्या विश्वासाचा आवाज, jalgaon उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी jalgaon उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
jalgaon तालुक्यातील धरणांची अवस्था गंभीर, आपत्तीची शक्यता. jalgaon jamod तालुक्यात सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेल्या धरणांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. राजुरा, गोराडा आणि धानोरा ही तीन प्रमुख धरणे सध्या दुरवस्थेच्या उंबरठ्यावर उभी आहेत. पाटबंधारे विभागाने ही धरणे अनुक्रमे 1977, 1976 आणि 1959 साली तयार केली होती. राजुरा आणि धानोरा धरणांची गेट्स पूर्णपणे नादुरुस्त झाली आहेत. पिचिंग भिंतीवरील पाण्याच्या लाटा थेट दगडांवर आपटत असून यामुळे पिचिंगचे रक्षण करणारे दगड देखील सैल झाले आहे. एवढेच नव्हे तर धरणाच्या भिंतींवर मोठ्या प्रमाणात झाडे उगवली आहेत, जी भविष्यात भिंती तोडण्यास कारणीभूत ठरू शकतात. धरणांची देखभाल थांबली, संकट ओढवण्याची शक्यता. धानोरा धरण वनविभागाच्या हद्दीत येत असल्यामुळे याचे व्यवस्थापन देखील अडचणीत आले आहे. या धरणाचा उपयोग मुख्यतः शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आणि पाणीपुरवठ्यासाठी होतो. मात्र गेट नादुरुस्त असल्याने पाणी वितरण व्यवस्थित होत नाही. सुनबर्डी धरण सिंचन विभागाच्या अखत्यारीत असून ते सध्या शोभेची वस्तू बनले आहे. या धरणाचा उपयोग फक्त मच्छीपालक करत असून शेतीसाठी उपयोग नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. गोराडा धरणाची स्थिती सर्वाधिक चिंताजनक आहे. 2022 साली झालेल्या अतिवृष्टीमध्ये पाण्याचा जोर एवढा होता की जर 15 मिनिटे अधिक पाऊस झाला असता तर jalgaon खालच्या अनेक गावे वाहून गेली असती. रसूलपूर धरणाची संरक्षण भिंत देखील खचली होती. शासनाच्या दुर्लक्षामुळे धोका वाढतो. राजुरा धरणाच्या भिंतीवर उगवलेली झाडे, सांडवा व सांड यंत्रणा जीर्ण अवस्थेत आहे. यासाठी सिमेंटच्या नवीन भिंती बांधण्याची गरज आहे. मात्र गेल्या 2 वर्षांत याकडे शासन आणि प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. धानोरा धरणाच्या गेटचे दुरुस्ती काम आजतागायत सुरू झालेले नाही. गोराडा धरणाची भिंतही खचली असून अधिक पावसामुळे ही भिंत कधीही शिकस्त होऊ शकते. त्यामुळे संभाव्य आपत्ती टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. तलावपुरा, खेरडा परिसरात पूर धोका. jalgaon jamod परिसरातून वाहणाऱ्या पद्मावती नदीच्या काठावर पूर नियंत्रणासाठी संरक्षण भिंतीचे व तलावपुरा खेरडा बेसजवळ अडथळा बांधण्यात आला, पण त्यामध्ये पाण्याचा प्रवाह थांबत असून ते गावात शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या धरणांची सध्याची स्थिती पाहता काहीही अनर्थ घडल्यास याचे संपूर्ण जबाबदारी शासन आणि प्रशासनावर राहील. नागरिकांनी व स्थानिक प्रतिनिधींनी एकत्र येत आवाज उठवणे ही काळाची गरज आहे.
jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो jalgaon उन्नती न्यूज.